नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. कर्नाटकातील बेंगलोरच्या नजीक झालेल्या भीषण अपघातातील ठार झालेल्या मृतांवर जत तालुक्यातल्या मोरबगी येथे अंत्यसंस्कार पार पडले. नातेवाईकांचा आक्रोश पाहून अनेकांना अश्रू अनावर. सांगलीत लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार, पीडिता गर्भवती राहिल्यानंतर लग्नास नकार. सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आणि मराठा समाज सांगली यांचे 77वा वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. नूतन अध्यक्षपदी ॲडव्होकेट संभाजी पाटील सावर्डेकर यांची एकमताने निवड.